सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद, अध्याय सहावा, भाग सहावा आणि ओवी संख्या आहे दोनशे एक्कावन्न ते तीनशे. सूर्यावर ढगांचे आवरण आले असता त्याचे तेज झाकलेले असते, पण ते ढगांचे आवरण निघून गेल्यावर मग त्याचे तेज जसे आवरून धरता येत नाही, त्याप्रमाणे वरवर असणारा कातड्याचा पो कोरडा पापुद्रा कोंड्यासारखा झडून जातो. मग जणू काय मूर्तिमंत स्फटिकच अथवा रत्नरूप बीजास निघालेला अंकुरच की काय अशी अवयवांच्या कांतीची शोभा दिसते. अथवा संध्याकालाच्या आकाशरंगाचे रंग काढून बनवलेली किंवा प्रत्यगात्म्याचे शुद्ध लिंगच, केशराचे पूर्ण भरलेले किंवा अमृताचे ओतलेले, अथवा ते पाहताना मला जसे वाटते की ती मूर्तिमंत शांतीच आहे. ते योग्याचे शरीर आनंदरूपी चित्राचा रंग अथवा ब्रह्मसुखाची प्रत्यक्ष मूर्तीच किंवा संतोषरूप झाडाचे जसे काही बळावलेले रोप आहे. तो योगी सोनचाफ्याची मोठी कळी अथवा अमृताचा पुतळा किंवा नाजूकपणाचा भरास आलेला मळाच किंवा शरद ऋतूच्या ओलाव्याने टवटवीत झालेले चंद्रबिंबच अथवा आसनावर बसलेले मूर्तिमंत तेजच की काय. ज्या ज्यावेळी कुंडलिनी चंद्रामृत पिते त्यावेळी शरीर असे होते. मग त्या देहाच्या आकाराला पाहून यम भीतो, म्हातारपण मागे फिरते व तारुण्याचा वियोग होतो आणि गेलेली बाल्यावस्था परत येते. वय तर त्याचे इतके, तथापि जेवढी बलवान पुरुष कृत्य करू शकतो तेवढी हा करतो आणि ज्याच्या धैर्याच्या थोरवीला तर उपमा नाही. सोन्याच्या झाडाला पालवी फुटून जशी रत्नाची नित्य कळी यावी तशी चांगली नवी नखे येतात, दातही दुसरे नवे येतात, पण ते फार लहान होतात व ते असे दिसतात की जणू काय दुतर्फा हिऱ्यांची रांगच बसली आहे. ज्याप्रमाणे माणकाचे अणू एवढाले कण असावेत त्याप्रमाणे सहजच सर्व अंगावर केसांची अग्रे वर येतात. तळहात व तळपाय हे तांबड्या कमळाप्रमाणे असतात व डोळे किती स्वच्छ होतात हे काय सांगू. परिपूर्ण दशेला येऊन गच्च भरल्यामुळे मोती शिंपेच्या गर्भात मावत नाहीत. म्हणून जसा शिंपेचा दोन शकलांचा सांधा उकलतो त्याप्रमाणे दृष्टी पापण्यांच्या कवळीत न मावता त्या कवळीला व्यापून बाहेर निघण्यास पाहते. दृष्टी पूर्वीचीच असते, परंतु ती आकाश व्यापणारी होते. अर्जुना ऐक, त्याचा देह सोन्याचा सोन्यासारख्या कांतीचा होतो, परंतु त्याला वायूसारखा हलकेपणा येतो, कारण की त्याच्यात पृथ्वीचे व पाण्याचे अंश नसतात. मग तो समुद्राच्या पलीकडचे पाहतो, स्वर्गातील विचार ऐकतो व मुंगीच्या मनातील भाव ओळखतो. वायुरूप घोड्यावर बसतो व पाण्यावर चालतो, पण पाण्यात पाऊल शिरत नाही. अशा अनेक प्रकारच्या सिद्धी त्यास प्रसंगानुरूप प्राप्त होतात. अर्जुना ऐक, प्राणवायूचा हात धरून आकाशाची पायरी करून सुषुम्ना रूप जिन्याने हृदयात आली, जी कुंडलिनी जगाची आई आहे, ब्रह्मरूपी सार्वभौमाची शोभा आहे व जिने विश्वाच्या बीजाच्या कोंबाला सावली दिली आहे, आश्रय दिला आहे, जी निराकार परमात्म्याचे चिन्ह दाखवणारी पिंडी, जी ब्रह्म परब्रह्मरूपी शिवाची संबळी व जी प्राणांची उघड उघड जन्मभूमी आहे, हे असो. ती कुंडलिनी हृदयात अनाहत चक्रात येते तेव्हा ती अनाहताच्या शब्दाने बोलते. कुंडलिनीला चिकटून राहिलेले हे बुद्धीचे ज्ञान आले होते, त्याने तो अनाहत शब्द किंचित ऐकला. घोषाच्या कुंडात नादचित्रांची रुपडी ओंकाराच्या आकारासारखी रेखलेली असतात याची कल्पना करता येईल तर समजून घ्यावे, पण आता कल्पना करणारे मन कोठून आणावे, तर त्या ठिकाणी काय वाजते ते कळत नाही. अर्जुना, पण ते तसे नव्हे, विसरून सांगण्याचेच राहिले ते काय म्हणशील तर जोपर्यंत वायूचा नाश झाला नाही तोपर्यंत हृदयाकाशात शब्द असतो, म्हणून तो अनाहत शब्द घुमतो असे समज. मग त्या अनाहत रूप मेघाने आकाश दुमदुमायला लागते तेव्हा ब्रह्मस्थानाचे द्वार आपोआप उघडते. अर्जुना ऐक, कमळाच्या गर्भाच्या आकाराप्रमाणे जे मूर्ध्नी आकाश आहे ते दुसरे महाकाशच आहे. त्या मूर्ध्न्या आकाशाचे ठिकाणी चैतन्य अर्धे भोजन करू अतृप्त असते. त्या चैतन्याला हृदयाकाशाच्या माझघरात असणारी कुंडलिनी देवी ही आपल्या तेजाची शिदोरी अर्पण करते. द्वैत ज्याला पाहणार नाही असा बुद्धीच्या भाजीसह हातात घेतलेला चांगला नैवेद्य अर्पण केला. याप्रमाणे आपले तेज अर्पण केल्यावर ती कुंडलिनी केवळ प्राणवायुरूप होते तेव्हा ती कशी भासते म्हणून म्हणाल तर जशी एखादी वाऱ्याची पुतळी असावी व तिने पितांबर नेसलेला असावा व मग तिने वस्त्र सोडून ठेवावे, अथवा वाऱ्याची झुळूक लागून दिव्याची ज्योत नाहीशी व्हावी किंवा आकाशात वीज चमकून अदृश्य व्हावी, अथवा हृदय कमळापर्यंत जणू काय सोन्याची सरी अथवा प्रकाशरूप जलाचा झरा जसा काही वाहत आला आहे तशी ती दिसते. मग तो प्रकाशाचा झरा जसा हृदयाच्या पोकळ भूमीत एकदम जिरावा त्याप्रमाणे शक्तीचे रूप शक्तीमध्येच मावळते. तेव्हा तरी शक्तीच म्हणतात, पण वास्तविक तो प्राणवायूच आहे असे समज. आता त्यास नाद, बिंदू, कला, ज्योती एवढे चारही धर्म नसतात. मनाचा निग्रह करणे किंवा ध्यान करावेसे वाटणे हे प्रकार तेथे राहत नाहीत. ही कल्पना घे, ती कल्पना टाक हे प्रकार तेथे नाहीत, कारण ही परिस्थिती, ही स्थिती पंचमहाभूतांची पक्की आटणी आहे असे समज.
पिंडाने पिंडाचा ग्रास करणे, पंचमहाभूतांनी पंचमहाभूतांचा लय करावयाचा, हे आदिनाथ जे शंकर यांच्या अंतरंग खुणेचे मर्म आहे. परंतु हे मर्म श्री विष्णू दाखवून गेले. वरच्या ओवीत सांगितलेल्या उद्देशरूपी सणंगाच्या गूढपणारूपी दोऱ्या सोडून यथार्थाची घडी साफ करून हे या मालाचे योग्य गिराईक आहेत असे समजून त्यांच्या पुढे घडी उलगडून मी हे सणंग ठेवले आहेत असे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. अर्जुना ऐक, कुंडलिनीचे तेज जेव्हा लय पावते तेव्हा देहाचा आकार नाहीसा होतो, देह वायुरूप होतो. तो याप्रमाणे सूक्ष्म झाल्यामुळे मग त्या योग्याला जगाच्या लोकांच्या डोळ्यातच लपता येते. वास्तविक तो देह पूर्वीप्रमाणेच सावयव असतो, परंतु आता तो देह जसा वायूचाच बनलेला असावा असा होतो. अथवा केळीतील सोपटे काढून टाकून ती पोकळी जशी उभी करावी किंवा आकाशालाच अवयव उत्पन्न व्हावेत असा तो दिसतो. असे ज्या वेळेस शरीर होते तेव्हा त्यास खेचर गगनविहारी असे म्हणतात. देहधारी लोकात असे रूप होणे म्हणजे मोठा चमत्कार आहे. पहा, साधक निघून गेल्यावर मागे जी पावलांची ओळ राहते तेथे ठिकठिकाणी अणिमादिक सिद्धी उत्पन्न होतात. म्हणजे साधकाची जी जी भूमिका सिद्ध होईल त्या त्या ठिकाणी त्याला अणिमादिक सिद्धी प्राप्त होतात. पण आपल्याला त्या सिद्धीशी काय काम आहे? अर्जुना ऐक, देहाच्या आतच तीनही भूतांचा असा लोप होतो. पृथ्वीला पाणी नाहीसे करते, पाण्याला तेज नाहीसे करते व तेजाला वायू हृदयामध्ये नाहीसा करतो. नंतर प्राणवायू एकटा उरतो, पण तो शरीराच्या आकाराने असतो. मग तोही काही वेळाने निघून मुदीर आकाशात शांत मिळतो. तर मंडळी, सातव्या भागासाठी पुढील video जरूर पहा. धन्यवाद.